नमस्कार, मी आहे Dr. Anita. मी जे आपल्याला सांगायला आले आहे आपल्यासाठी नवीन असू शकतं. जर मी तुम्हाला सांगितलं की अनिमिया आहे तर धोका आहे, तर आपल्याला वाटेल की मी शारीरिक आरोग्याच्या धोक्याबद्दल बोलत आहे. पण खरं तर अनिमियामुळे मानसिक आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. जसं की महिलेला ताण येऊ शकतो, नैराश्य येऊ शकते, चिंता होऊ शकते किंवा वारंवार मनस्थिती बदलू शकते, जसं की कुठेच मन न लागणे किंवा एकटेपण वाटणे. हे सगळं मानसिक आरोग्याखाली येतं. गर्भावस्थेत किंवा डिलिव्हरीनंतर हे गंभीर रूप घेऊ शकतं, म्हणूनच वेळेवर यांचा उपचार होणे आवश्यक आहे. आता महिलेला ॲनिमिया आहे तर हजार गोष्टी मनात येतील, कारण ॲनिमियामुळे धोका तर आहेच. मग ती विचार करेल की माझं काय होईल, बाळाचं काय होईल, सगळं नीट होईल पण की नाही, काळजी वाटेल, टेन्शन होईल. आई होण्याचा आनंद तर बाजूलाच, इथे तर टेन्शन सुरू झालं. मग आता तुम्ही विचाराल की अशा वेळेस काय करायचं? ॲनिमियाची तपासणी करायची आहे, सर्व ए एन सी तपासण्यांसाठी जायचं आहे. आपले डॉक्टर जी औषधं देतील ती वेळेवर घ्यायची आहेत आणि आपल्या खाण्यापिण्यावर विशेष लक्ष ठेवायचं आहे. असे पदार्थ खा ज्यात आयर्न आहे आणि भरपूर आराम करा. मनात कोणतीच गोष्ट ठेवू नका. काही काळजी असेल तर नवऱ्याला सांगा, कुटुंबातील लोकांशी मन मोकळं करा, डॉक्टर किंवा आरोग्य कर्मचाऱ्यांशी बोला. आता आपण व्यवस्थित खाल्लं नाही, झोपला नाहीत, आराम केलं नाही तर आपली तब्येत खराब होईलच ना, बाळावरही वाईट परिणाम होईल. असंही होऊ शकतं की टेन्शनमध्ये तुम्ही बाळाचे लाडही करू नाही शकणार, त्याच्याकडे लक्ष नाही देऊ शकणार. मग अशी परिस्थिती येऊच कशाला द्यायची? ॲनिमियावर उपचार शक्य आहे, फक्त आपल्याला हिंमत ठेवायची आहे आणि डॉक्टर जसं सांगतात तसंच करायचं आहे. बाकी मनात काही काळजी असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आपल्यासारख्या गर्भवती महिलांना भेटा. आता एकमेकींशी बोललात तर जाणवेल की मी एकटीच नाहीये, माझ्यासारख्या अजून आहेत. मग आपण आपल्या मानसिक आरोग्याची चांगलीच काळजी घ्या. नमस्कार.
Mitra, Mitra.